Ready, start. अध्यक्ष महाराज, आपण नियोजनाचा स्वीकार केला आहे. तो स्वीकार केल्यानंतर त्यामधून जमा होणारा पैसा कोणत्या क्षेत्रामध्ये खर्च करावयाचा, तो कशाकरिता खर्च करावयाचा, हा भाग महत्त्वाचा आहे. जो गरीब माणूस आहे, जो दरिद्री आहे, त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी करावयाचे आहे. सुशिक्षित बेकारांचा सुद्धा आपल्याला विचार करावयाचा आहे. अस्पृश्य वर्ग, पददलित वर्ग यांचा तर प्रामुख्याने विचार करावयाचा आहे. गरिबाला आर्थिक मदत करणे किंवा त्याची ताकद वाढविणे या तात्पुरत्या उपाययोजना असतात, कारण त्याला आपण कितीही मदत करण्याचा प्रयत्न केला तरी शेवटी गरीब माणूस गरीबच राहतो. त्यासाठी त्याच्या रोजगारीचा प्रश्न सोडविणे ही अग्रक्रमाची बाब आहे. त्याकरिता देशाची उद्योगक्षमता वाढवणे व त्याच्या अनुषंगाने येणाऱ्या सर्व गोष्टी निर्माण करण्यासाठी प्रयत्न करणे ही मूलभूत गोष्ट आहे. ती गोष्ट आपण करीत आहोत की नाही हे आपण या अंदाजपत्रकातील आकड्यावरून शोधण्याचा प्रयत्न केला तर आपणास निश्चितपणे असे दिसून येईल की त्यासाठी आपण अत्यंत प्रभावी मार्गाचा अवलंब केलेला आहे.
तसेच छोटे छोटे उद्योगधंदे उभे राहावेत या दृष्टीने कशी मदत देता येईल, कर्ज कसे देता येईल याकरिता वेगवेगळ्या योजना आहेत आणि त्या राज्य सरकारच्या पातळीवर करण्यात आल्या आहेत. विशेषतः देशामध्ये जी सुप्त शक्ती आहे ती जागृत करून तिचा विकास केला तर त्यातून रोजगारीचा प्रश्न सुलभतेने सुटण्यास मदत होणार आहे.